मी आता दीड लिटर पाणी मोजणार आहे.
ते तुझ्याकडेच राहू दे, त्याला त्याला. पहा आता दीड लिटर दीड लिटर पाणी मोजत असताना तिनं हजार मिलीलिटरचं एक माप घेतलंय, म्हणजे एक लिटरचं एक माप घेतलंय. भरलं. हा, हे झालं एक लिटर म्हणजे हजार मिलीलिटर. त्याच्यानंतर कितीचं घेतलं माप? पाचशे मिलीलिटर म्हणजे अर्धा लिटर. हे झालं दीड लिटर पाणी, अर्धा दोनशे मिलीलिटर आणि हे पन्नास, हे झालं पाऊण लिटर. म्हणजे मस्के दूध विकायचंय. हा, ते बकेटातच कमी आहे. एक झालं, अडीच द्यायचे मला. आता बघ कसं मेळ लावायचं. समजा भरलं ते. हा, किती झालं? किती झालं? हा, आता दोन. अजून किती देणार? अजून किती देणार? अजून किती देणार? दोन लिटर झालं. आता अजून किती देणार मला? अडीच लिटरला ते किती आहे? पाचशे मिलीलिटर म्हणजे किती झालं मग सगळं? त्याच्यानंतर चौथीची चौथीची आरती येणार आहे माझ्याकडे. आरती कुठे? आरती, हा उभं राह. त्याच्यानंतर पाचवीची श्रद्धा. हा ये, तुमचं लक्ष नाही ना, तुम्हाला मोड पैसे मोजायला लावणार आहे. ये मॅडमला सातशे पन्नास रुपये दे लक्ष्मी.
मोजून दे मला.
उभं. शंभरच्या किती झाल्या?
मोज, एक एक टाक माझ्या हातात.
वीसच्या किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सातशे रुपये. सातशे, आठशे, नऊशे, हजार, अकराशे, बाराशे.
सातशे पन्नास रुपये.
त्या नोटा कितीच्या होत्या?
शंभर शंभर.
दहाच्या किती दिल्या? पाच. राईट. आता सरळ ते एक रुपये.
एकशे बावीस रुपये.
आधी नोटा बघून घे. ती वीसची, हा ती शंभर, एकशे बावीस दे मॅडमला. एकशे बावीस.
अगं आहेत ना सुट्टे ते.
ते बरोबर आहे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
हम्म, दे. शाबाश. एकशे बावीस रुपये बरोबर दिले.
शंभर.
त्याच्यानंतर प्रीती, प्रीती आहे, प्रीती.
चारशे सत्तेचाळीस रुपये. हा? त्या चारशे थांब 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 चारशे सत्तेचाळीस.
सुट्टी आहेत ना तिकडे एक एक रुपये.
हा, मला जाऊ दे ना पुढं, मला येऊ दे ना जरासं फोटो बिघडत. चारशे सत्तेचाळीस
दे ना सरांना, सर उभे.
बरोबर आले का बघा ठीक आहे सर.
दे ना, देता ना, देता ना.
भाज्या विकती म्हणे तू, होय का प्रीती? भाज्या विकती. एक पन्नास घेतले काय की? शाबाश. आता आरती. ए गाव खिलाऱ्या उभा राह, नाही ते हिशोबात लय चॅप्टर आहे, तू बस खाली.
काय करा नऊशे शंभर शंभरचे आणलात का? हा घे घे, उभं राहा.
चल ये इकडं. नऊशे एकसष्ट द्यायची आरती. हा
ए मोजता येतं का?
हा लय चॅप्टर आहे ते.
हा, मोज. नऊशे म्हणजे
ते ते थांबा नाही, तुम्हाला दिल्यावर मोजून घ्या तुम्ही.
देते देते.
Nine hundred sixty one rupees.
तिला सेमी येते ते, तिला सेमी येते.
हा nine hundred sixty one rupees, nine hundred sixty one rupees. Sakubai तुझा बी नंबर आहे सिक्स्टी वन रुपीज.
अगं सिक्स्टी रुपीज घे ना आता.
तू विसरू नको हे.
ते एक रुपया, ते दहा रुपये.
Nine hundred sixty one rupees. हा
वन रुपये.
बघा आता बापू बरोबर आले का बघा अक्षरे सर. आता त्याच्यानंतर
ए मॅडम इकडे घ्या ना.
त्याच्यानंतर खिल्लारे.
पन्नास, साठ, एकसष्ट, दोन, चार, पाच, आठ, नऊ.
रणवीर कालू कालू
राईट.
राईट, शाबाश. पाचशे पंचावन्न दे खिल्लारे.
अरे ती पेटी लाग, ए ती पेटी लागल बरं का इकडे तुला. पेटी पेटी लागल, पेटी बाजूला घे.
पाचशे पंचावन्न.
ए पेटी लाव, ती पेटी लाव, पेटी लाव.
आता तुमच्या हातामध्ये जे जे साहित्य आहे ते व्यवस्थित ज्याच्यामध्ये होतं त्याच्यात ठेवून द्या. आता तुमची संगीत खुर्ची घ्यायची.
पेटी होत.
तर टाइम झाला, खाली बसा. जे.